नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमचं पुन्हा एकदा आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, आपण नुकतीच टी ई टी म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा नुकतीच दिलेली आहे, बरोबर. आपल्याला त्या परीक्षेतून बराचसा अनुभव आलेला आहे की परीक्षा कशा पद्धतीने होते, त्याचा अभ्यासक्रम होता, कोणत्या विषयाला कशा पद्धतीने वेटेज होतं, बरोबर. त्यानंतर ती आपण कशा पद्धतीने संपन्न पेपर एक आणि पेपर दोन मध्ये पार पाडली ते बघितलं. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना अजूनही संभ्रमावस्था आहे की बाबा आता आपण टी ई टी दिली, आता पुढे काय, की कशा पद्धतीने आता पुढची प्रोसेस आखली जाईल. तर टी ई टी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा ही निवड प्रक्रिया नसून एक प्रकारची एक पात्रता आहे. पात्रता कशासाठी, तर पुढे होऊ घातलेली जी एक महत्त्वपूर्ण परीक्षा आहे की ज्याला आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी असं म्हणतो, की जी चाचणी निवड प्रक्रियेसाठी असते, की जी परीक्षा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. म्हणजे ह्याचा अर्थ टी ई टीला महत्त्व कमी होतं का, तर नाही. कारण जोपर्यंत आपण या पहिल्या पायरी पार करत नाही, पहिली परीक्षा एक्झाम क्लिअर होत नाही, पात्र होत नाही, तोपर्यंत आपल्याला दुसरी जी महत्त्वपूर्ण अशी परीक्षा आहे tet, यासाठी आपण क्वालिफाईड होत नाही किंवा ती परीक्षा देऊ शकत नाही. कारण आपल्याला माहिती आहे की टी ई टी खूपच अनिवार्य आहे, ती पात्रता धारण करणं खूपच अनिवार्य आहे. आपल्याला जी आपलं स्वप्न आहे शिक्षक बनण्याचं, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला या दोन्ही एक्झाम देणं खूपच महत्त्वाचं आहे. आता आपल्याला बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असेल की हा टी ई टीचा फॉर्मॅट आपल्याला लक्षात आला होता, तर आता हा tet काय आहे की जेणेकरून आपल्याला त्यांच्यामध्ये पद्धतीने करायचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे टी ई टीचा अभ्यास करताना आपण विषयाचं असणारं वेटेज यानुसार त्याला आपण अभ्यासाची आपली स्ट्रॅटेजी आखली गेली होती. आता ती स्ट्रॅटेजी आपल्याला tet वापरताना वापरायची का, तर नाही. कारण आपण जर त्या झोनमधून जर निघालो नाही, त्या फॉर्मॅटमधून जर निघालो नाही, तर आपल्याला tet ही संकल्पना समजणार नाही, कारण ती पूर्णतः वेगळी आहे, ती विचारण्याची पद्धती वेगळी आहे, वेटेज वेगळं आहे. त्यामुळे जर आपण कंपॅरिझन केलं तर साहजिकच आपल्याला काय फायदा होईल की त्या फॉर्मॅट लक्षात येईल आणि जी जशी परीक्षा आपल्याला द्यायची आहे त्याला आपण प्रिपेअर होऊ. चला तर मग आपण स्टार्ट करूयात की ज्यामध्ये तुम्हाला टी ई टी आणि tet याचं कंपॅरिझन आपल्याला पाहायचं. खूप सोपं आहे. आधी वेटेज पाहूयात. विषय थोडेफार जास्त किंवा कमी होत असतील, परंतु वेटेजमध्ये खूप तफावत होते. बघा, आपण जी टी ई टी दिली होती, ज्याला आपण टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणतो, की जी एकशे पन्नास प्रश्न आणि एकशे पन्नास गुणांची होती, बरोबर, की ज्यामध्ये मराठी असेल तीस मार्कासाठी, इंग्रजी किंवा त्याला ऑप्शनल हिंदी, ज्यांनी हिंदी भाषा निवडली असेल त्यांच्यासाठी तीस, मानसशास्त्र तीस, परिसर अभ्यास तीस, विज्ञान तीस आणि गणित तीस. आता इथं पेपर एक आणि पेपर दोन, आता हाच फॉर्मॅट सेम पेपर एक साठी, फक्त पेपर दोन ला काय होतं तर गणित आणि विज्ञान हा पेपर एक म्हणजे साठ मार्कासाठी होतो दोन्ही मिळून, त्याला ऑर साठी ऑप्शनल साठी सामाजिक शास्त्र साठ मार्कासाठी, अशा पद्धतीने टीईटी. आता हाच फॉर्मॅट tet साठी होता का तर नाही, पाहून घेऊयात कशा पद्धतीने. तर ही जी एक्झाम होणार आहे ती दोनशे प्रश्नांची, बरोबर. आता इथं दोनशे प्रश्न, प्रश्नांची संख्या इथं एकशे पन्नास होती आणि गुण होते एकशे पन्नास आणि एकशे पन्नास मिनिट एवढा कालावधी त्यासाठी दिला गेला होता, अडीच तासाचा. परंतु इथं प्रश्नांची संख्या वाढली आहे पण वेळ कालावधी वाढलाय का तर नाही, म्हणजे आपल्यासाठी खूपच जिकिरीची गोष्ट आहे, कारण दोनशे प्रश्न दोनशे गुणांसाठी आणि जवळजवळ एकशे वीस मिनिट म्हणजे फक्त दीड तास एवढाच कालावधी आपल्याला या एक्झामसाठी देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला तशा पद्धतीने तयार केलंय. वेटेजमध्ये पाहत चला तर मराठी तर तीस होता, त्याचं अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमध्ये मराठीचं साधारणतः आता इथं बुद्धिमत्तेसाठी पूर्णतः ऐंशी मार्क आहेत, गणितासाठी तीस आहेत, मराठीसाठी बघा पंधरा मार्क आहेत, इंग्रजीसाठी पंधरा आणि मानसशास्त्र इथं तीस आहेत. पहा किती तीस आहेत आणि जी एस साधारणतः जी एस साठी किती आहेत तीस, अशा पद्धतीने सॉरी पंधरा आहेत. अशा पद्धतीने आपल्याला त्यांची काय केलेले मार्कांचं डिवायडेशन केलेले. आता यामध्ये आपल्याला काय करायचंय की जो आपण टीईटी साठी, ह्याचा अर्थ असा नाही की टीईटी साठी जो आपण अभ्यासक्रम केला होता, अभ्यास केला होता ते विषय tet साठी नाही आहेत का, तर आहेत, फक्त एवढंच की त्याचं वेटेज याच्यामध्ये फरक केलेला आहे. का तर आपल्याला तिथं जी आपण ॲप्टिट्यूड की ज्याला आपण बुद्धिमत्ता आणि अंकगणित याच्यासाठी जास्त वेटेज दिलेला आहे की ज्यामध्ये आपल्याला भर त्याचा सराव, की ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात, कोणकोणते त्याच्यामध्ये टॉपिक्स आहेत आणि ती विचारण्याची पद्धती कशी आहे. आता हे झालं परीक्षा. आता घेण्यासंदर्भात जर बघितलं आपण तर परीक्षा ही टीईटी आपल्याला माहिती आहे पेपर एक आणि पेपर दोन हे आपल्यासाठी पेपर होते की जी आयोजित करत होती महाराष्ट्र परीक्षा परिषद, बरोबर, या मार्फत तिचं आयोजन केलं जायचं. तर आता tet जी आयोजन केलं जातं ती पूर्णतः वेगळी जी म्हणतो ना आपण एक प्रायव्हेट एजन्सी मार्फत I B P S मार्फत त्याचं आयोजन केलेलं आहे.
आता ही जी होती ती ऑफलाईन होती आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे की ब-, विद्यार्थी हे ऑफलाईन एक्झामला प्रिपेअर असतात की त्यांनी लहानपणापासून या ऑफलाईन एक्झाम की शाळेमध्ये असताना किंवा अनेक स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असताना अनेक ऑफलाईन एक्झाम दिले आहेत. त्याच्यामुळे टी ई टीची पद्धती त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे की कशा पद्धतीने ऑफलाईन. आणि पण हिथं जो फरक आहे ती म्हणजे ही ऑनलाईन. मग ऑनलाईन एक्झाम जी देण्याची पद्धती आहे ती पूर्णतः वेगळी, कारण ही आपल्याला ऑनलाईन एक्झाम पूर्णतः कॉम्प्युटर म्हणजे संगणकाचा उपयोग करून गेला. आता बरेच विद्यार्थी ज्यावेळेस या परीक्षा आणि इतर याच्याशी संलग्न असणारे ज्यावेळेस एक्झाम देतात, अभ्यास करणे आणि परीक्षेला जाणे आणि उत्तर देणे इथपर्यंत आपल्याला प्रोसेस. परंतु ही जी ऑनलाईन एक्झाम आहे त्याला पूर्णतः संगणीकृत गोष्ट आहे. आणि इथं बघतो आपण की त्याचा सराव बघतो ना, अडचणी कुठे येतात की त्याचा सराव करण्यामध्ये, कारण कॉम्प्युटर हाताळण्याचा आपल्याला बराचसा गॅप पडलेला असतो, बरेच दिवस झालेले असतात की कधी आपण, आणि ज्यावेळेस ऐन पेपरच्या वेळेस आपण त्या कॉम्प्युटरवरती बसतो त्यावेळेस आपल्याला माऊस स्क्रोलिंग असेल, स्क्रीन, अ, स्क्रोल करायचा असेल किंवा ती संपूर्ण हाताळण्याची पद्धती असेल, तिथं आपल्याला खूप अडचणी येतात. का? कारण ऑनलाईन एक्झामला पूर्णतः या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तुम्हाला उत्तर तर येतच असतात, परंतु या जर गोष्टीमध्ये म्हणजे या तांत्रिक गोष्टीमध्ये जर आपण सुधारणा किंवा आपण सराव केला नाही तर आपल्याला उत्तर येत असून सुद्धा पेपर आपल्याला पूर्ण सॉल्व्ह करता येत नाही. म्हणजे ह्या फरक आपल्याला ध्यानात घेणं गरजेचं आहे. आता पात्रता बघितली साठी म्हणजे ही पूर्ण ओव्हरऑलसाठी आपल्याला माहिती आहे जी आरक्षित होते, बरोबर, त्यांच्यासाठी पंचावन्न टक्के म्हणजेच ब्याऐंशी गुणांसाठी पात्रता होती. आणि जे ओपन म्हणजे ओपन कॅन्डिडेट होते त्यांच्यासाठी नव्वद प्लस मार्क असणं अपेक्षित होतं की ज्यामुळं पात्रता. आता इथे मेरिट नस नव्हतं, काय नव्हतं, फक्त अपेक्षा एकच की क्वालिफिकेशन, तुम्हाला किती मार्क पडतायत हे अपेक्षित नाही, फक्त तुम्ही त्या कॅटेगरीनुसार क्वालिफाईड होतायत का या गोष्टीचा विचार केला जायचा. परंतु इथं जे आहे ते रँकिंग सिस्टीम आहे, बरोबर. इथं तुम्हाला जास्तीत जास्त मार्क पाडायचे आहेत आणि त्यानुसार तुमच्या मेरिटमध्ये, मग ते कास्ट वाईज असेल, तुमच्या फॅकल्टी वाईज असेल, त्याचं तुम्हाला मेरिट असणं खूप गरजेचं आहे. त्या मेरिटचं इथं तुम्हाला प्रिपरे म्हणजे त्या पद्धतीचा विचार तुम्हाला या टेटमध्ये केला जायचा. आता दोन हजार सतरा साली जी पहिली टेट झाली होती, पहिली टेट की ज्यामध्ये टी सी एसने जी एक्झाम घेतली होती, ज्यावेळेस ती एक्झाम झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस, अं, तुम्हाला एक उदाहरण देतो, तुम्ही एम एस सी I टीचं एक्झाम दिली होती, त्यावेळेस एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला तिथं, अं, पेपर झाल्यानंतर मार्क लगेच लक्षात यायचं. तसंच सेम टी सी एसने दोन हजार सतराला ज्यावेळेस घेतली गेली होती त्यावेळेस तुम्हाला लगेच तिथं मार्क, अ, शो होत होते पेपर झाल्यानंतर. परंतु ज्यावेळेस दोन हजार बावीस सालची जी एक्झाम झाली होती I B P S, एकतर ही संपूर्णता वेगळी होती पहिल्या पेपरपेक्षा. बरेच जण ज्यावेळेस दो दोन हजार सतरा सालचा आणि ज्यावेळेस दोन हजार बावीसला पेपर देत होते त्यावेळेस दोन हजार सतराला कशी TET झाली होती त्या टेटवरती जास्त फोकस केला आणि तशा पद्धतीने सराव केला गेला. त्याच्यामुळं आता या I B P S धर्तीवरती जी एक्झाम आहे पूर जी दोन हजार सतराला झाली होती ती त्याच्यापेक्षा म्हणजे ऑनलाईनच होती, फक्त फॉर्मॅट वेगळा होता, हाताळण्याची पद्धती वेगळी होती, त्यामुळे अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. आणि विशेष म्हणजे जे मार्क दिसत होते ते नंतर त्याचे नंतर दहा दहा ते पंधरा दिवसांनी नंतर त्याचं रिझल्ट डिक्लेअर केला होता. म्हणजे ह्याचा अर्थ काय की ह्या पद्धतीमध्ये बरेच आता चेंजेस झालेत, त्याच्यासाठी आपल्याला प्रिपेअर राहायचंय. हे झाले त्यांची परीक्षा पद्धती कशा पद्धतीने घेतली जायची. आता आपण बघूया की पात्रता किंवा परीक्षा कशा पद्धतीने दिले जाते. तर TET exam आपल्याला माहिती आहे, जे पेपर एक आणि पेपर दोन, डी एड झालेला विद्यार्थी पास किंवा अपियर याच्यासाठी पेपर एकचं आयोजन केलं जातं आपल्याला माहिती आहे. आणि की जे एक ते पाच, बरोबर, एक ते पाच इयत्तेला अध्यापन करणार आहेत त्यांच्यासाठी ही TET एक असते. आणि जे त्यानंतरचे जे वर्गात वर्ग आहेत त्यांच्यासाठी पेपर दोन याचं आयोजन केलं जायचं, बरोबर. आता बरेचसे इथं डी एड धारक की ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे ते दोन्ही एक्झाम देत होते. जे बी एड की ज्यांचं अगोदर डी एड झाल्यानंतर बी एड झाले ते दोन्ही एक्झाम त्या त्या त्यांच्या क्वालिफिकेशननुसार पेपरचे आयोजन केलं जायचं, बरोबर. आणि याला पास आणि अपेअर दोन्ही देत होते, बरोबर. त्याच्यानंतर त्याचं मेरिट पण सांगितलंय की कास्ट त्र्याऐंशी मार्कासाठी आणि ओपनसाठी नव्वद, हे तर आपल्याला माहिती आहे. आणि एज क्रायटेरिया नाहीये, वयोमर्यादा नाहीये क्वालिफाय. आणि एकदा पास आउट झाल्यानंतर, एकदा प्रमाणपत्र टीईटीचं मिळाल्यानंतर ते तुमच्यासाठी आजन्म प्रमाणपत्र हे लागू होतंय. त्याच्यामुळं पात्रता एकदा धारण करणं आपल्यासाठी महत्त्वाची होती. आता हे झालं टीईटीचं जे तुम्हाला ऑलरेडी माहीत होतं. हेच झालं TET संदर्भात. TET संदर्भात ज्यांनी आता ही जी पेपर एक आणि पेपर दोन यांच्यासाठी TET ही एकच होती, बरोबर. त्यांच्यासाठी वेगवेगळे त्याचं डिवायडेशन जसं टीईटी मध्ये केलं होतं तसं TET मध्ये डिवायडेशन केलेलं जात नाही, की ज्यामध्ये डी एड धारक आणि बी एड धारक. आता इथं जे ॲपियर होते, बरोबर, किंवा जे टी आता इथं ज्यावेळेस क्वालिफिकेशन जे टेटसाठी लागतं, सगळ्यात मोठं जे पेपर एक साठी होतं त्याला TET कंपल्सरी होती, बरोबर. जे TET पास आउट झाले, बरोबर, इथं ॲपियर वगैरे त्याचा त्याचा इथं समावेश होत नव्हता. कशासाठी? कारण ज्यावेळेस पवित्र पोर्टलवरती फॉर्म भरला जायचा त्यावेळेस त्याचं डॉ डॉक्युमेंट ज्यावेळेस सबमिशन असायचं त्यावेळेस कंपल्सरी त्यांचं टीईटीचं सर्टिफिकेट त्याच्यामध्ये काय केलं जायचं, त्याचे गुणांचा तिथं किंवा त्याचं पात्रतेचा त्याच्यामध्ये फॉर्म भरताना विचार केला जायचा. त्याच्यामुळे ह्याची पात्रता पेपर एकसाठी. आता बऱ्याच वेळा का दुसऱ्या पेपरला आपण बघतो त्याच्याला सुद्धा TET, परंतु नववी दहावी गटाला शिकवण्यासाठी टीईटीची आवश्यकता नाही, हे सुद्धा आपण बघितलं.
बरोबर. परत एक मध्यंतरी कायदा आला की जो आता बारावीपर्यंत शिकवणाऱ्या सगळ्या शिक्षकांसाठी टी ई टी अलॉट आहेत, परंतु अजूनही त्याच्या प्रकारचं आयोजन केलेलं नाही, बरोबर. त्याच्यानंतर पास आउट स्टुडंट बघितलं, जास्तीत जास्त इथं सांगितलंय मी की जास्तीत जास्त स्कोर ज्याचा येईल त्या पद्धतीनं त्याचं मेरिट आयोजित करून, आता इथं ही फक्त पा पात्रता धारण करण्यासाठी, ही कशासाठी तर निवड प्रक्रियेसाठी, बरोबर, निवड आणि त्याद्वारे त्याचं निवड होण्याची प्रक्रिया चालते. आता इथं वयोमर्यादा, वयोमर्यादामध्ये ओपनसाठी आपण म्हणतो साधारणतः अडोतीस वर्षापर्यंतचं क्वालिफिकेशन चालतं आणि जे कास्टमध्ये असेल ते बेचाळीस त्रेचाळीस वयापर्यंत ती एक्झाम देऊ शकतो, बरोबर. अशा पद्धतीने आपण टी ई टी, आता मला सांगायचं काय होतं की टी ई टी आणि tet याचं जर आपण कंपॅरिझन केलं, आपण बऱ्याच विद्यार्थी आता ह्या ह्याच वर्षी टी ई टी देत आहेत, याच वर्षी आता झालेल्या एक्झाममध्ये पास आउट होतील बऱ्यापैकी. आता याच्यामध्ये नाही झालं तर आपल्याला ऑप्शन आहे सी टी ई टी आहे, पुढच्या महिन्यामध्ये बऱ्याच जणांनी तोही फॉर्म भरला असेल, त्या सी टीमध्ये सी टी ई टीमध्ये क्वालिफाईड होतील आणि जे पात्र होतील कशासाठी, टेटसाठी. आता बरेच जण ह्या पहिल्यांदाच या प्रोसेसमधून जात आहेत की ज्यांच्यासाठी टी ई टी नवीन होती, आता सी टी ई टी येणार आहे ही सुद्धा नवीन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे tet सुद्धा नवीन आहे. त्याच्यामुळे बरेच जण त्या T E T, C T E T आणि tet ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कन्फ्यूज होणं आहे, त्यांच्यातला फरक लक्षात यावा, गुणांमध्ये फरक लक्षात यावा, घेण्याच्या पद्धतीमध्ये फरक लक्षात यावा आणि त्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी प्रिपरेशन करावं, त्या पद्धतीने तयारी सुरू करावी. यासाठी आपल्याला टी ई टी आणि tet याच्यामधलं कंपॅरिझन करणं गरजेचं आहे की ज्यानुसार तुम्हाला पुढे जाऊन त्या टेटसाठी तयारी करता येईल आणि जे तुमचं स्वप्न आहे शिक्षक होण्याचं आणि आपल्या जे म्हणतो ना आपण जसं या फॅ म्हणजे या क्षेत्राशी आलेलो आहे तेव्हापासूनच आपण एक सगळ्यांचं स्वप्न असतं की शिक्षक बनण्याचं, ते पूर्ण करण्यासाठी ही एक्झाम आपल्याला चांगल्या मार्काने कसं पास होतील यासाठी प्रत्येक विद्यार्थी अहोरात्र झटत असतोय. आता यासाठीच आपण विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत माफक दरामध्ये की जो विद्यार्थी आत्तापासूनच जर तयारीला लागला तर तो पूर्ण कालखंड कधीपर्यंत एक्झाम होईपर्यंत पूर्ण त्याच्याकडून त्याचं अत्यंत चांगल्या पद्धतीने तयारी केली जाईल. त्यासाठी या बॅचचं आयोजन केलेलं आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी की जी तुम्हाला जी होणारी tet तीन याच्यासाठीही आपण या बॅचचं आयोजन केलेलं आहे. नाव सुद्धा खूप सुंदर आहे, गुरु बॅच, की गुरु घडवण्यासाठी जे अध्यापन करणार आहेत, पुढे जाऊन विद्यार्थी घडवणार आहेत, त्यांच्यासाठी आपण ही बॅचचं आयोजन केलेलं आहे. येत्या पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून या बॅचचं लॉन्चिंग होतं आहे विद्यार्थी मित्रांनो, की जी तुम्हाला ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह आहे आणि लाईव्ह रेक लाईव्ह तुम्हाला होऊन ते रेकॉर्डेड बॅच रेकॉर्डेड केलेले व्हिडिओ तुम्ही पूर्ण परीक्षा एंडिंगपर्यंत पाहू शकता. त्यामुळे तुमचं ज्ञानांचं रिपिटेशन होईल, त्याच्यामुळे नक्की तुम्हाला त्या चांगल्या पद्धतीने, कारण हा फॉर्मॅटच मुळात इतर सरळ सेवा एक्झामपेक्षा वेगळा I B P S pattern आहे, त्याच्यामुळं तशा प्रकारची फॅकल्टी, तशी टीम उत्तम दर्जाची तुमच्यासमोर सादर केलेली आहे. याचा फायदा तुम्हाला tet एक्झामसाठी खूप मदत करून जाणार आहे. त्यामध्ये बघा, सामान्य ज्ञान असेल, अंकगणित बुद्धिमत्ता, मराठी असेल, त्याच्यानंतर अंकगणित बुद्धिमत्ता, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र हे जे काही महत्त्वपूर्ण विषय आहेत अत्यंत दर्जेदार पद्धतीने तुम्हाला तुमची ते तयारी करून घेतली जाईल. की फीस सांगितले दोन हजार चारशे नव्याण्णव अत्यंत माफक दरात आहे. पूर्ण कालावधी तुम्हाला जोपर्यंत टेटचा राहील तोपर्यंत तुम्हाला त्याचं अध्यापन केलं जाईल, की ज्यामध्ये त्याची वैशिष्ट्ये की जी I B P S आत्तापर्यंत ज्या I B P एसनुसार एक्झाम झालेल्या आहेत इथून मागं, कारण आपल्याला माहिती आहे टी ई टी किंवा इतर ज्या परीक्षा झाल्या याच्यापेक्षा खूपच वेगळ्या धर्तीवरती ही एक्झाम होते. त्याच्यामुळं I B P S pattern समजून घेणं, इथून मागचे जे एक्झाम झालेले आहेत त्याचा सराव करून घेणं, ऑनलाईन पद्धती कशी आहे यासाठी प्रिपरेशन करून घेणं, यासाठी तुम्हाला खूप फायदा होणार आहे. याच्यातून लाईव्ह लेक्चर होणार आहेत की जेणेकरून तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड संपूर्ण गोष्टीचा डाटा तुमच्यापर्यंत उपलब्ध होईल. अनलिमिटेड व्ह्यूज जो कधीही पाहू शकता तुम्ही. त्यानंतर नोट्स तर साहजिकच मिळणार आहेत. आणि मुळात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत ज्या काही ऑनलाईन टेस्ट की ज्या तुम्हाला ऑनलाईन टेस्ट दिल्या जातील त्याचा सराव करून घेतला जाईल आणि जो तो सराव तुम्हाला फायनल tet ज्यावेळेस द्यायची आहे त्यावेळेस अत्यंत लाभदायक ठरणार आहे. कारण जोपर्यंत तुम्ही केलेला अभ्यास ऑनलाईन पद्धतीने, जी जी एक्झामची पद्धती आहे जोपर्यंत तुम्ही तो ऑनलाईन पद्धतीने सराव करत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या फॉर्मेटमध्ये प्रिपेअर होता येणार नाही. यासाठी तो ऑनलाईन सराव खूप महत्त्वाचा ठरेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक्सपर्टकडून की ज्या I B P S धर्तीवरती खूप एक्सपर्ट असे मार्गदर्शन टीम आहे की ज्यांच्यामार्फत तुम्हाला त्याचं मार्गदर्शन आणि तुमच्या शंकांचं निरसन केलं जाईल, गायडन्स सेशन आयोजित केले जाईल. यासाठी पहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत सर्वोत्तम अशी महाराष्ट्रातली टीम तुमच्या समोर सादर केलेली आहे. लवकरात लवकर या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. संपूर्ण डिटेल स्क्रीनवरती दिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच तुम्ही तयारीला लागा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त, आपल्याला माहिती आहे टी ई टी एक्झाम दिलेली तुम्ही ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस प्रश्न चेक केलेले आहेत त्यावेळेस लक्षात येईल की बऱ्यापैकी असे विद्यार्थी आहेत की जे पास आउट होणार आहेत आणि काही विद्यार्थी हे याच्याही अगोदर टी ई टी क्वालिफाईड आहेत, दोन हजार सतरा चे एक्झाम दिलेली आहे, दोन हजार बावीसची दिलेली आहे. आता ही शेवटची संधी म्हणून आपण प्रयत्न करू, दोन हजार ही पंचवीसची होणारी एक्झाम शेवटची म्हणून अशी तयारी करूयात की जेणेकरून आपलं यश हे शंभर टक्के प्राप्त मिळेल आपल्याला. आणि या अकॅडमी थ्रू, आमच्या अकॅडमी थ्रू तुम्हाला अत्यंत दर्जेदार मार्गदर्शन केलं जाईल आणि तुमची चांगल्या प्रकारची तयारी, ठीक आहे, चांगल्या पद्धतीने तुम्हाला संपूर्ण सर्व डिटेल्स तुम्हाला दिलेले आहेत, याचा अवश्य लाभ घ्या आणि लवकरात लवकर तारीख दिलेली आहे, बॅच जॉईन केलेले आहेत, कॉन्टॅक्ट करा आणि सर्व तुमच्या काही शंका असतील त्याचं निरसन केलं जाईल. ठीक आहे, अशाच काही अपडेटसाठी, अशाच काही माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, जेणेकरून आम्हाला परत यासारख्या अनेक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील की जे तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरतील. ठीक आहे, ठीक आहे, बाय.